जर आमच्या माऊला आता बोलायला आलं असतं तर माऊने आमच्या शिव्या दिल्या नसत्या. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी गेली होती मार्केटमध्ये शॉपिंगला. शॉपिंगला म्हणजे किचनची थोडीफार शॉपिंग, जे काय आपण लोकल मार्केटमधनं घेतलं ना ते मी दाखवते, तुमच्याशी शेअर करते. माऊ आमचा इथे बसला आहे आणि हा ड्रेस घातला आहे मी, माझ्या आईने आणलेला हा ड्रेस. ही ओढणी त्याच्यावर कॉटनचा प्युअर असं आहे ड्रेस हा. दादा ये ना जरा प्लीज, दादा आमचा थकला आहे you know. तर चला आपण बघूया आता काय काय शॉपिंग करून आले लोकल मार्केटमधून. आणि हा आहे माझा लुक, आईने घेतलेला माझा ड्रेस, प्युअर कॉटन. तर चला आता मी खाली बसते. माऊ
माऊ, what is this? माऊ अंगावर घे तुझ्या, माऊ अंगावर घ्या. बालाला थंडी लागते ना, बाल लढतोय.
चल ये, ये चल. तिथे तिथे
बाय बाय स्माईल, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ये इथं.
नाही.
ये ना.
नाही.
चल शांत बस माता, तुला यायचं नाही तर. तर या बॉटल घेतल्या 120 रुपयाला. आता गरमीतून काचेच्या बॉटल काय माझ्या घरात टिकू शकत नाही. एक बॉटल आहे त्यांना गिफ्ट घेतलेलं ते. आता मी दाखवते काय काय घेतलं. हे किचनसाठी घेतलं आहे, ओटा साफ करायला छोटंसं. त्याच्यानंतर हे मी हेअरबँड घेतले असे 3 कलरचे, दाखवत होता. त्याची डिझाईन सेम आहे सगळी, होतं सेम डिझाईन आहे. हेअरबँड लावायला मला आवडते. त्याच्यानंतर हे आपलं ठेवायला किचनसाठी घेतलं किचनमध्ये. त्याच्यानंतर ही छोटीशी चाळणी घेतली, छान वाटली मला, क्यूट वाटली एकदम, त्यासाठी घेतले. त्याच्यानंतर ही एक घेतले, ही होईल कशाला तरी. ही 100 रुपयाला मिळाली, ही 20 रुपयाला मिळाली मला. हे प्लास्टिक इथे ठेवून. ही रवी घेतली, डाळ वगैरे कढी वगैरे बनवली की त्याच्यासाठी. ही 70 रुपये बोलला, मी किती 40ला घेतलं वाटतं, कारण त्याच्याकडे भरपूर घेतलं ना मी. त्याच्यानंतर ह्या प्लेट घेतल्या मी, 5 प्लेट घेतल्या. दाखव दादा, हे बघा, ह्या अशा डिश साध्याच घेतल्या, तशा एकदम हेवी नाही तशा, ह्या मुलांसाठी आणि भाजीसाठी होतील. पण हे 20 रुपयाला एक साध्या घेतल्या ते 20वाले एक आहे. माऊला, या माऊसाठी डिश. हां, त्याच्यानंतर हे ब्रश घेतले. हा कात्या घेतला ॲल्युमिनियमचे कुकर वगैरे घासण्यासाठी. त्याच्यानंतर हे ब्रश घेतले, 30 रुपये सांगितलं मी, म्हणजे दोन क्वालिटी असतात ना. तर असं काय करतोस रे?
काय?
हे 50ला दोन घेतले मी. अजून हा एक बाथरूमसाठी घेतला आहे, हा 20 रुपयाला मिळाला मला, पिंक कलर. हा एक दिवा घेतला, हा पण 20ला मिळाला. हे किचनचे टॉवेल. ए साई, मार खायचा आहे? कशाला आवाज करतोयस? ही भाजी आहे, भाजी म्हणजे सलाडसाठी गाजर आणि बीट आहे ते. त्याच्यानंतर हे बाथरूमसाठी घेतलं एक 20 वाले, लोकल मार्केटमध्ये घेतलं सगळं मी. त्याच्यानंतर कडा घेतलाय.
कडा कुठला दाखव.
हे कानातले घेतले, दाखव आणि इकडे.
कुठे करता?
हे कानातले घेतले असे, हे कानातले आणि हा हातात कडा घेतला. ह्याच्यात मी दाखवते आता बाकीचे मी मसाले घेतले.
दाखवा.
काही मसाले घेतलेत मी. मसाले घेतले. हे धने, हे गावरान धने. पाठी जाणार दादा. हे गावरान धने घेतले ते बघा. हे बटाट्याचे
चिप्स.
चिप्स 70 रुपये पाव, हे 40 रुपये पाव. हे तांदळाचे पापड पहिले खाऊन बघणार, ट्राय करणार. हे पण 20 रुपये. ही काश्मीरी मिरची आणली, मला पाहिजे होती. 30 रुपये वाटतं.
डाळ.
हा, याला काय बोलतात, नळ्या ना?
नाळी.
हे 20 रुपयाचे मुलांसाठी. ही सफेद मोहरी आणले, ही मिरची आहे. आणि ह्याच्यात हे काय आहे? हा, हे मगज बी जे आपण ग्रेव्हीसाठी आणले. हे हा डुकरासारखा बघतोय बघा कसा रागात आलाय हो. हे मी ट्राय करायला आणले तसे, म्हणजे आज माझा बेत आहे जरा, आज डाल खिचडीचा बेत आहे. हे बघा, माऊ आमचा रागात आलाय बघा, एकदम खुन्नस बघतोय, त्याच्या अंगावर टाकलेलं आहे ना. गोंडस माऊ.
मसाले भरपूर आहेत, पण हे आणलेले आहेत बघा. आत्ता लाईट चालू करतोस, मगाशी का नाही झाले?
मला काय माहित.
तर हे फोडणीला देण्यासाठी आणलं. ह्याच्यामध्ये काय आहे बघा, मेथी, मोहरी, जिरा.
दिसतंय पण नाही काय.
मी सांगते ना. बरं ये दाखव, चल. हे बघा काय काय, ही मेथी, मोहरी, काळे म्हणजे हे काळे आहेत ना ते कांद्याचं बीज, काय बोलतात हो त्याला, कलोंजी ना. अजून बडीसोप आहे आणि जिरा आहे. 5 प्रकारचे आहेत. हे फोडणीसाठी आणले सांडे. अजून काय आणलं? हा? काय? <laughs> हे काय, ह्याला काय बोलतात ते? दगडी फुल ना, दगडी फुल, तिसला, हे तिसला काय पण
पंपकिन सीड.
याला हे एवढं शॉपिंग केली, एक अंगठी घेतली 20 रुपयाची. अजून काय नाही घेतलं. काय घेतलं का रे? नाही ना. बस हे एवढी शॉपिंग केली. किचनसाठी मात्र या वस्तू घेतल्या, त्या मला पाहिजेच होत्या. आणि बस ही आजची खरेदी झाली माझी. माऊ रागू नको, माऊला थंडी लागते ना म्हणून अंगावर टाकलं होतं. मग आता माऊच्या अंगावर नाही काढतं. हा तर चला माऊ, चल बाय बाय का सगळ्यांना, बाय बाय. तर आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून, बोल. आणि आवडला असेल तर लाईक करा. हो थांब ना, भाव खाऊ नको. तर भेटूया आता उद्याच्या व्हिडिओ, भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत बाय बाय.
मला बोलू दे.
बाय बोल, टाकले बाय बोल, बोल, ए बोल ना. असं काय करतोस तू, बोल ना. जर आमच्या माऊला आता बोलायला आलं असतं तर माऊने आमच्या शिव्या दिल्या नसत्या, आहे ना माऊ? बाय. हो जा बाबा तुम्ही. Okay bye bye. तर इथे डाल खिचडीचा बेत कॅन्सल झाला आणि सगळे बोलले की बटाट्याची भाजी बनव आणि भाकऱ्या, 2 प्रकारच्या भाज्या, सॉरी भाकऱ्या, भाज्या नाहीत भाकऱ्या. आणि इथे ही भाजी बनवली बटाट्याची. तर याच्यात आमसूल टाकलेत ह्यावेळी आणि असे काप केलेत मस्त आणि रस्सा भाजीसारखी बनवले मस्तपैकी कांदा लसूण मसाल्यामध्ये. याला आपण करूया पलटी. दोन प्रकारच्या भाकऱ्या म्हणजे इथे नाचणीच्या पण भाकऱ्या बनवल्या बघ, नाचणीच्या भाकऱ्या, हे तांदूळ आणि नाचणी मिक्स, आणि तिकडे बटाट्याची भाजी. ते मसाले तिथे ठेवलेत. चला.